ठाण्याच्या महापौर शर्मिला पिंपळकर यांच्या हस्ते रियांश सानिका दीपक खामकर यांचा सत्कार करण्यात आला. ठाण्यातील अवघ्या सात वर्षाच्या रियांश सानिका दीपक खामकरने अरबी समुद्रात तीस किलोमीटर एकट्याने पोहून विश्वविक्रम प्रस्थापित केलाय. पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सात तास तीस मिनिटे अकरा सेकंदात हे अंतर पोहून पूर्ण केलेल्या त्यांच्या पराक्रमाची नोंद लंडन वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्डमध्ये झाली आहे. रियांश खामकरने स्टार फिश स्पोर्ट्स फाउंडेशनचे प्रशिक्षक कैलास आखाडे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशिक्षणाचे धडे घेत असून ठाणे महापालिकेच्या कैलासवासी मारोतराव शिंदे तरण तलाव येथे नियमित सराव केलाय. रेयांशच्या यशामुळे ठाणे महापालिकेच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेलाय, असं या प्रसंगी महापौर शर्मिला पिंपळकर यांनी नमूद केलंय.
ठाणे महानगरपालिकेच्या मारोतराव शिंदे या जलतरंगमध्ये खरं तर बरेच प्रशिक्षण मुलं घेत असतात आणि आपले रा कैलास आखाडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली जे प्रशिक्षण घेतात त्याच्यामधलाच आज आपल्या अ, सात वर्षीय अ, ReyanshKhamkar हा आपल्या अरबी समुद्रात तीस किलोमीटरचं तब्बल जे स्विमिंग आहे ते करून आपल्या अम, आपल्या अ, ठाणे शहराचं नाव त्यांनी मोठं केलेलं आहे. आणि मला असं वाटतं की अ, आज आपल्या महा महाराष्ट्राचं नाव पण पुढे जाणार आहे. ठाणे शहरातला हा मुलगा आहे, याची याच्या आई वडिलांची, याच्या सरांची याच्या मागे मार्गदर्शन आहे. आणि ठाणे शहरातून असे जी मुलं त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी कुठेतरी प्रयत्न केला जातो, ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून केला जातो, हा सगळ्यात मोठा खरं तर अभिमानाची गोष्ट आहे. आणि हा आज सात वर्षाच्या मुलाने आपलं वर्ल्ड ऑफ रेकॉर्डमध्ये नाव त्याचं अ, नोंद केली गेलेली आहे. त्याचा ठाण्याला आणि ह्या महाराष्ट्राला गौरव आहे.